राहुल गांधी यांनी केलेल्या वक्तव्याचा निषेधार्थ भाजपाची तीव्र निदर्शने. अमेरिकेत जाऊन काँग्रेस नेते व विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी भारतातील आरक्षणाविरोधी केलेल्या वक्तव्याबद्दल भारतीय जनता पार्टी पालघर जिल्ह्यातर्फे विक्रमगड येथे तीव्र निदर्शने व जाहीर निषेध करण्यात आला. येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे झालेल्या या आंदोलनामध्ये पालघर लोकसभेचे खासदार डॉक्टर हेमंत सवरा यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये जिल्ह्यातील पदाधिकारी, ज्येष्ठ नेते बाबाजी काठोळे, केंद्रीय सदस्य हरिश्चंद्र भोये, प्रदेश सचिव सुरेखा थेतले, विक्रमगड विधानसभा निवडणूक प्रमुख सुशील औसदकर, पालघर विधानसभा प्रमुख संतोष जनाठे, निमंत्रित सदस्य प्रवीण संखे, माजी सभापती, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख पुंडलिक भानुशाली, मधुकर सुताडे, जिल्हा सरचिटणीस अशोक वडे, जयू डोंगरेकर, चिटणीस मनोज भानुशाली, जयप्रकाश आळशी, ओबीसी जिल्हाध्यक्ष महेश आळशी, भाजपा विक्रमगड तालुका अध्यक्ष दीपक पावडे व कार्यकर्ते हे उपस्थित होते. यावेळी काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्या विरोधात घोषणा देऊन त्यांना तीव्र निषेध करण्यात आला.
सगळ्या ठिकाणी आज मोर्चे निघतायत, निषेधात्मक आंदोलनं होत आहेत. आपल्या सुद्धा जिल्ह्यामध्ये सर्व कार्यकर्त्यांसोबत आपण आंदोलन करतोय. हे जनसामान्यांच्या मागणीसाठी आंदोलन करतोय आणि राहुल गांधींचं वक्तव्य हे काय नवीन नाही आहे, परंतु लोकसभेमध्ये आपण बघितलं असेल, संविधान घेऊन पुढे यायचं, आरक्षणाच्या बाबतीत पुढे यायचं आणि भारताबाहेर गेल्यानंतर मात्र आरक्षण संपवण्याची भाषा करायची, हे चालणार नाही. हे काँग्रेसचा खरा चेहरा या निमित्ताने समोर आलेला आहे. त्यामुळे येत्या विधानसभेमध्ये काँग्रेसला त्यांची जागा दाखवल्याशिवाय ही जनता राहणार नाही असं मला निश्चित वाटतं. काँग्रेसचं सरकार आता येऊ द्यायचं नाही हा सगळ्यांनी पण केला पाहिजे आणि त्याप्रमाणे येत्या निवडणुकीत त्यांना त्यांची जागा दाखवली पाहिजे. आणि म्हणून काँग्रेस आणि त्यांचे सगळे जे काय सहयोगी पक्ष असतील त्या कोणाचंही सरकार या भारतवर्षामध्ये राज्य सरकारमध्ये आली नाही पाहिजेत, हे सगळ्यांनी ठरवलं पाहिजे. जनतेमध्ये जाऊन सगळ्यांना दाखवलं पाहिजे काँग्रेसचा खरा चेहरा कोणता आहे, आरक्षण विरोधी चेहरा कोणता आहे, तर काँग्रेस आहे, हे सगळ्यांनी दाखवलं पाहिजे. यासाठी सगळ्यांनी निश्चय केला पाहिजे असं मी आवाहन करतो. मोठ्या संख्येने आज आपण आलेला आहात त्याबद्दल सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हो, जय हो. भारत माता की वंदे. भारतीय जनता पार्टीचा. राहुल गांधी, राहुल गांधी. या राहुल गांधीचं करायचं काय? या राहुल गांधीचं करायचं काय?